नमस्कार, आज आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. अंडा भुर्जी तर सर्वच बनवतात, पण एकदा अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा, नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. अंडा भुर्जी बनवताना कधी कधी काय होतं, कांद्याचं प्रमाण जास्त होतं किंवा मग अंडा भुर्जी जर ओलसर राहिली तर मग ती फारशी कुणाला खायला आवडत नाही. एकदा अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा, नक्कीच तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवाल. योग्य ते प्रमाण असेल आणि योग्य त्या पद्धतीने जर ही अंडा भुर्जी बनवलीत तर तुम्ही बनवलेली अंडा भुर्जीसुद्धा अशीच होणार. तर ही अंडा भुर्जी बनवायला एकदम सोपी असली तरी खायला अतिशय चविष्ट अशी ही अंडा भुर्जी तयार होते. तर ही अंडा भुर्जी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर आज आपण ही अंडा भुर्जी कशी बनवायची ती आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण इथे खलबत्त्यामध्ये एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण खलबत्त्यामध्ये 2 मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मी तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचा वापर करू शकता. 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा, नक्कीच तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवाल. तर इथे आता आपण खलबत्त्यामध्ये हा मसाला कुटून घेणार आहोत. खलबत्ता नसेल तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने हा मसाला तयार करून घेऊ शकता. फक्त हा मसाला तयार करून घेताना पाण्याचा वापर बिलकुल करू नका. तर इथे आता एका बाउलमध्ये आपण हिरवं वाटण जे आपण आता खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे तो आपण इथे 1 चमचा वापरणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि अगदी आपण इथे थोडंसं मिठाचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण अशा पद्धतीने एका बाउलमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कधी कधी काय होतं, अंडी फोडून झाल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करतो. मसाले अंड्यामध्ये टाकल्यानंतर मसाले व्यवस्थित असे मिक्स होत नाही, एकाच बाजूला ते मसाले राहतात. त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने अंड्यामध्ये हे मसाले मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले आपण अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आपण अंडी फोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. तर इथे आपण 2 अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे साहित्याचं प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त अंड्याची भुर्जी बनवणार असलात तर थोडं प्रमाण जास्त वाढवू शकता. तर इथे आता अंडी आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मसाले व्यवस्थित असे अंड्यामध्ये मिक्स झालेले आहेत. एखाद मिनिटभर आपण आता मसाल्यामध्ये अंडी व्यवस्थित अशी फेटून घेणार आहोत. असं केल्यामुळे अंड्याचा जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो आणि अंड्यामध्ये सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे पाहू शकता अंड्यामध्ये मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. कढईमध्ये आता फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण कढईला सर्व बाजूने तेल आपण पसरवून घेणार आहोत.
असं केल्यामुळे काय होतं, ज्या वेळेला आपण अंडा भुर्जी बनवतो, अंडी टाकल्यानंतर ती कढईच्या बाजूला असं चिकटलं जातं. तर तसं न होता आपण अशा पद्धतीने जर तेल पसरवून घेतलं तर छान भुर्जी तयार होते. अंड्याची भुर्जी बनवताना पातेलं किंवा फ्राय पॅन किंवा मग कढईचा वापर करायचा, म्हणजे पसरट भांड्याचा वापर करायचा, म्हणजे भुर्जी छान तयार होते. तर इथे आपण 2 अंडी घेतलेली आहेत. तर 2 अंड्यासाठी आपण इथे 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला कांदा छान सतत ढवळत राहायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान तळून झालेला आहे. आता कांदा तळून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीर, ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. अंडा भुर्जीला ह्या ठेच्यामुळे छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भुर्जी बनवून बघा. एखाद मिनिटभर आपण आता हा कांद्यामध्ये ठेचा छान परतवून घेणार आहोत. इथे आता कांद्यामध्ये ठेचा परतवून झालेला आहे. कांद्यामध्ये ठेचा परतवून झाल्यानंतर आपण इथे एक बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. 2 कांदे घेतलेले आहेत 2 अंड्यासाठी, तर इथे आपण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, कांदासुद्धा बारीक चिरूनच घ्यायचा, म्हणजे भुर्जी छान तयार होते. कांदा टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो छान एकजीव झालेला आहे, म्हणजे तेल सुटलेलं आहे. तर इथे आता आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये आपण इथे मटन मसाला 1 चमचा वापरणार आहोत. 1 चमचा आपण इथे लाल तिखट म्हणजे मिरची पावडरचा वापर करणार आहोत. ही भुर्जी तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट म्हणजे मिरची पावडरचा वापर करू शकता. तर लक्षात ठेवा, आपण ठेच्यामध्ये सुद्धा हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण लाल तिखटवाली ही मिरची पावडर वापरलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडरचा वापर करू शकता. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. मसाले परतवताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल सुटेपर्यंत आपण मसाले व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. भुर्जी बनवताना कोणतंही भांडं घेताना ते जाडबुडाचं घ्यायचं आणि पसरट घ्यायचं, म्हणजे भुर्जी छान तयार होते. तर इथे आपण सुरुवातीलाच मिठाचा वापर करायचा, म्हणजे मीठ व्यवस्थित असं भुर्जीमध्ये मिक्स होतं. सुरुवातीला आपण अंड्यामध्ये सुद्धा थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये मीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. मसाल्यामध्येच मिठाचा वापर करायचा, म्हणजे सर्व बाजूला छान मीठ लागलं जातं.
अंड्याचा वापर केल्यानंतर मिठाचा वापर केला तर मग मीठ कुठे कुठे जास्त राहतं आणि मग खारट होण्याची शक्यता असते. आता मसाल्यामध्ये मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि ते पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर इथे आपण फेटून घेतलेली अंडी आहेत ती आपण आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण अंडी मिक्स करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण अंडी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये अंडी टाकल्यानंतर सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे आता अंडी आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अंडी मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. मस्त झणझणीत चमचमीत अशी ही अंडा भुर्जी तयार होते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे आणि भुर्जी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. इथे आता 2 मिनिटांसाठी आपण गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि पटापट आपण ही भुर्जी परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. साधारण भुर्जीला तेल सुटलं म्हणजे भुर्जी छान तयार करून झालेली आहे. म्हणजे भुर्जी छान मोकळी सुटसुटीत अशी तयार होते आणि बिलकुल ओलसर राहत नाही. भुर्जी बनवून झाल्यानंतर सुद्धा 5 मिनिटांसाठी आपण झाकण बिलकुल ठेवायचं नाही आहे. अंडा भुर्जी साधारण जर गरम असेल आणि आपण झाकण ठेवलं तर मग पाणी सुटण्याची शक्यता असते. तर अगदी साधारण थंड होईपर्यंत बिलकुल झाकण ठेवायचं नाही आहे, म्हणजे भुर्जी बिलकुल ओलसर होत नाही. तर इथे आता मस्त झणझणीत चमचमीत अशी अंडा भुर्जी तयार झालेली आहे. ही भुर्जी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. एकदा अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.